नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फार्मर लाईफ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता वाजलेलं आहे सकाळचे नऊ. तर आज आपण निघालेलो आहेत आपल्या रानामधील कांदे काढण्यासाठी. आपण फेकणीद्वारे मित्रांनो तो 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 जो कांद्याचा प्लॉट आहे तर तो केलेला होता. तर जवळपास तीन महिन्याच्या आसपास मित्रांनो ते कांदे झालेले आहेत. तर आपल्याला त्यातून विरळ कांदे काढायचे आहेत, म्हणजे जे तयार झालेले आहेत तर ते कांदे काढायचे आहेत. कारण की लागण नसल्यामुळे मित्रांनो ते जे कांदे आहेत तर ते सरसकट काढता आपल्याला येत नाहीत. त्याच्यामुळे मित्रांनो आपण जे मोठे झाले असतील ते विरळून काढणार आहोत. मित्रांनो आता वासरांना आपण सोडलेले आपण पाहू शकता आपण पाहू शकता कोमल पुढे चालली, माई पुढे गेलेली आहे. ही जनावरांची आपली मका आहे. त्याचबरोबर मित्रांनो हे नेपियर जे आहे तर हे संपलेले आहे, थोडे कोपऱ्यामध्ये राहिलेले आहे, परंतु याला पाठीमागून याला पाणीसुद्धा नाही आहे. आपण आपण पाहू शकतो की माई पुढे चाललेली आहे, तिला जास्त एक्साइटमेंट झालेली आहे. पण पाहू शकता आम्हा आमच्या सगळ्यांच्या पुढे ती चाललेली आहे. तर या रानामध्ये मित्रांनो आपण जनावरांसाठी कडवळ केले होते, परंतु पाणी नसल्यामुळे याला सुद्धा आपल्याला पाणी देता येणार नाही. ही त्यांच्यासाठी मित्रांनो जनावरांसाठीच मका आपण केलेली आहे पेरणीद्वारे. तर मित्रांनो आपण पाहू शकता ही जनावरांसाठी मका आहे, हिला सुद्धा आपल्याला देण्यासाठी आता पाणी नाही आहे. <laughs> ते कशाला आणले खेळायला?
त्याच्यात माती भरायची आणि दाबायचं, मग त्याला खाली यायचं.
म्हणून काय तयार होते?
हे चौकन.
हा चौकन होय.
चौकन. हम्म.
तर याच्यामध्ये आपण पाहू शकतो की मेगा सूट होते. याचा जो खोडवा आहे तर त्याला सुद्धा देण्यासाठी आपल्याला पाणी नाही आहे. या एक खालच्या रानामध्ये मका आहे आणि त्या वरच्या रानामध्ये एक मका आहे.
वाढल्या.
नाही चिखल लागत ना पायाला.
नाही. माती चप्पल घातली ना. कसं आहे?
तर मित्रांनो हा आपल्या कांद्याचा एक एकर प्लॉट आहे. तर आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने या कांद्यांची साईज आहे तर ती झालेली आहे.
चला पुढं.
याला सुद्धा मित्रांनो पाण्याची कमतरता आहे, पण एक पाणी आपल्याला देण्याची याला आवश्यकता आहे.
हे ना.
कारण की आपण पाहू शकता हे जे कांदे आहेत तर त्यांना एक पाणी देण्याची गरज आहे.
तर मित्रांनो, अशा प्रकारे कुठे कुठे कांदे आहेत आपण पाहू शकता. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की आपले हे जे निम्मे कांदे आहेत तर ते काढून झालेले आहेत आणि आपण हे जे कांदे आहेत तर घरी वाहून नेण्यासाठी आपण ट्रॅक्टर आणि ट्रॉली इथे आणलेले आहे, आपण पाहू शकता. याच्यामध्ये आपण कांदे भरून घरी नेणार आहोत आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी ते काटणार आहोत आणि त्यानंतर भरून मार्केटला आपण पाठवणार आहोत. आणि जे राहिलेले जे कांदे आहेत तर ते आपण उद्या काढून अशाच प्रकारे उद्या घरी वाहून नेणार आहोत. टाक टाक पुढं.
तो चांगलं पोती चुरी चुरी.
गेलं पळून.
हो की तो उकरून बसलो तो उकरलं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली ही ट्रॉली जी आहे तर ती भरून झालेली आहे. एक दोन वळ आपल्या काढून झालेल्या आहेत आणि अजून एक वळ आपल्याला काढायची राहिलेली आहे, तर ते आपण उद्या काढून घेऊन जाणार आहोत. आता ह्या कांदे जे आहेत तर ते घरी जाऊन एका ठिकाणी खाली करूयात आणि त्यानंतर राहिलेले कांदे आहेत तर ते उद्या काढूयात. तिसरा टाक म्हणलं, तिसरा. रेस देवायच.
तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, काल जे आपण कांदे काढून आणले होते तर त्यातले जे थोडे कांदे काढायचे राहिलेले आहेत तर ते आत्ता आपण काढण्यासाठी निघालेलो आहोत. तर मित्रांनो, आपले जे गायी आहेत तर त्या लागण्यासाठी थोडी अडचण करत होते, त्यासाठी मित्रांनो आपण त्यांना रात्री आपण पाहू शकता हे जे टोनोफॉस्फेन आहे तर मित्रांनो हे आपण प्रत्येक गायीला एक पंधरा एम एल दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहू शकता की हे जे विटॅमिन ए डी थ्री हे जे इंजेक्शन आहे तर मित्रांनो हे एक आपण एक प्रत्येकी एका गायला दिलेले आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहू शकता की ही जी सोडाफास जी पावडर आहे झेनेक्स कंपनीची, तर मित्रांनो हे आपण त्यांना गायींना चालू केले आहे. मित्रांनो, एवढ्यावरती कवर होऊन आपल्या ज्या गायी आहेत तर त्या लागण्यास मदत होतील, कारण की त्या त्या ज्या आहेत तर त्या गाभण राहत नव्हते. त्यासाठी मित्रांनो आपण हे फॉस्फरसची जरा कमी होती, त्यासाठी मित्रांनो हे जे औषध आहे तर आपण इंजेक्शन दिलेलं आहे आणि त्याचबरोबर हे पावडर जे आहे तर ते आपण त्यांना चालू केलेलं आहे. कारण की मित्रांनो आता थंडीचे दिवस आहेत, परत जर गायी लागल्या नाहीत तर उन्हाळ्यामध्ये हीटमध्ये लागण्यास परत आपल्याला अडचण येणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे मित्रांनो आपण एक थंडीचे एक दोन एवढे महिने जे आहेत त्याच्यामध्ये आपले जे गायी आहेत तर एक सगळ्या लागून निघल्या पाहिजेत. यासाठी मित्रांनो आपण हे रात्री इंजेक्शन त्यांना दिलेले आहेत. चला तर कालची आपली जी कांद्याची एक ओळ काढायची राहिली होती तर ती काढूयात आणि त्याचबरोबर लगेच भरून आपण घेऊन येऊयात. पाहू शकता की आपण इथे खाली केलेले आहेत. याला आपण मित्रांनो लगेच काढून घेणार आहोत आणि मार्केटला पाठवणार आहोत. तर मित्रांनो आपण आपण राहिले जे कांदे तर ते घेऊन आलेले आहेत. एक अर्धी ट्रॉली आपली भरलेली आहे आणि ही एक काल सपाट भरली होती. तर याच्यात जवळपास मित्रांनो एक वीस पिशव्या तरी कांदे आपल्याला सापडायला पाहिजेत.